मूलाधार चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. अधिदेवता श्री गणेशा पृथ्वी तत्वाच्या रूपात आपल्या घरामध्ये विराजमान झालेले आहेत. या बुद्धीचे देवतेचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, या पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध जो जास्तीत जास्त दृढ होत आहे. पृथ्वी तत्व जे भरभरून ह्या धरणी मातेच्या मातीमध्ये आहे, त्या विविध प्रकारच्या मातीमुळे तयार झालेले श्री गणपती बाप्पा जे घराघरामध्ये पृथ्वी तत्वाच्या स्वरूपात विराजमान आहेत, त्या गणपती बाप्पांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आत्ता या क्षणाला आपण निर्विचार आहोत. आपण एक पवित्र आत्मा आहोत. आपण आनंदी आहोत, उत्साही आहोत. श्री गौरी आणि महालक्ष्मी यांच्या पूजनाचा दिवस durga ashtami. कल्पना करायची आहे, वैश्विक शक्तीच्या स्वरूपात भरभरून आपल्याला ह्या लक्ष्म्यांचे आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक श्वास खूप महत्त्वाचा. श्वासाची गती आपण सावकाश करत आहोत. खोल श्वास घ्यायचा, श्वासाला रोखायचंय आणि मग सावकाश श्वास सोडत बीजमंत्राचं उच्चारण करायचंय. लम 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 आपण ह्या पवित्र देहामध्ये एकदम समाधानी आहोत. रक्तधातूमधला प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. शरीराचा पाया असलेले मूलाधार चक्र अतिशय भक्कम आहे. कमरेखालचा प्रत्येक अवयव ह्या चक्राच्या आधिपत्याखाली, प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे लमद्वारे. लम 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 रूपी लाल रंगामधली ऊर्जा भरभरून आपल्या शरीरामधनं वाहत आहे. दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. अधिदेवता ब्रह्मदेव, या ब्रह्मांडाची उत्पत्ती ज्यांच्याद्वारे झाली त्यांना डोकं टेकवून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. शरीर शुद्धीकरणामधले महत्त्वाचे अवयव ह्या चक्रामध्ये, ज्याप्रमाणे आपल्या पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या ज्यांच्या जलामध्ये शक्ती आहे, प्रत्येकाचे पापकर्म धुवून टाकण्याची तशी शक्ती ह्या जलतत्वामध्ये आपल्या शरीरामध्ये सगळे नकारात्मक विचार गळून पडलेले आहे. आंतरिक शुद्धता, बाह्य शुद्धता झालेली आहे. गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी ह्या पवित्र नद्या यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार आणि प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सक्षम दोन्ही किडन्यांमार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. आपल्यामध्ये असलेल्या विविध गुणधर्मांना वाव मिळत आहे. खूप आभार प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे वमद्वारे. वम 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 वम. प्रत्येक चक्राच्या ठिकाणी असलेली प्रत्येक सूक्ष्म ग्रंथी, त्या प्रत्येक सूक्ष्म ग्रंथीचे खूप खूप आभार. प्रत्येक ग्रंथी अगदी व्यवस्थित काम करत आहे.
जलतत्व, चंद्रतत्व, चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे, ज्याचा संबंध आपल्या शरीरामधल्या शीतलतेशी. डाव्या बाजूची नाकपुडी, जिला चंद्रनाडी म्हणतात, त्या चंद्रनाडीद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे. दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी, ज्यांचा संबंध आहे या आयुष्यामध्ये आपल्याला मिळणारे यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर जे अग्नितत्वाशी संबंधित आहे. अग्नितत्वाची आपण व्यवस्थित काळजी घेत आहोत, ज्याद्वारे आपल्याला ह्या दोन्ही देवतांचे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. साक्षात श्री महालक्ष्मी आज आपल्या घरात विराजमान झालेले आहेत. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. अग्नितत्व, सूर्यतत्व ज्यांच्यामुळे आपले भक्कम होत आहे, त्या सूर्य नारायणांचे खूप आभार. उजव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे, सूर्यनाडी, तिचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. रमद्वारे रम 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 रम. धनधान्य, सुखशांती, समाधान, भरपूर आरोग्य या स्वरूपामध्ये श्री महालक्ष्मी आणि महागौरी आपल्या घरात विराजमान झालेले आहेत. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. मणिपूर चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. शिव म्हणजे साक्षात शिवतत्व आणि त्यांची शक्ती म्हणजे Devi parvati, ज्या महागौरीच्या स्वरूपात आपल्या भरभरून आपल्याला आशीर्वाद देत आहेत. आजच्या मंगल दिवशी सक्षम हृदयाद्वारे वायू तत्वामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. कुणाबद्दलही सतत चांगले विचार, त्याद्वारे शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. वायूची देवता पवनपुत्र हनुमानजी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहेत. विविध प्रकारचे वायू, प्राणवायू, अपान वायू, समान वायू, उदान वायू, त्यांचे उपवायू, या सगळ्यांचे खूप आभार.
या विविध प्रकारच्या वायूंद्वारे प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे स्वरूप श्री महागौरी यांचे प्रत्येक क्षणाला यमद्वारे यम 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 यम. आपल्या अंतरंगामध्ये फक्त चांगलेच भाव उठत आहे. या चांगल्या भावनांचे खूप आभार मानायचे. एकार्थ सार ह्या शिवतत्वाला आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होऊ दे. त्यासाठी महागौरींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. हृदयावर दोन्ही हात ठेवा. प्रत्येक श्वास खूप महत्वाचा. प्रत्येक श्वासासोबत या ब्रह्मांडातली शिवशक्ती आपल्या आतमध्ये येते. प्रत्येक चक्राला ऊर्जा प्रदान हो प्रदान होत आहे. प्रत्येक चक्र आपले व्यवस्थित काम करत आहे. शरीरातला महत्वाचा स्नायू आपले हृदय.
चांगल्या विचारांद्वारे, चांगल्या कर्माद्वारे या पवित्र योनीचे आपण कल्याण करत आहोत. खूप आभार या पवित्र योनीचे यमद्वारे. यम यम यम. दोन्ही हात फुफ्फुसांवर ठेवा. भरभरून ऊर्जा असलेला प्राणवायू दोन्ही सक्षम फुफ्फुसांना मिळत आहे. त्याद्वारे त्यांची कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार दोन्ही फुफ्फुसांचे यमद्वारे. यम यम. दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. कंठाच्या मध्यस्थानी बुद्धीची देवता देवी सरस्वती विराजमान झालेल्या आहेत. डोकं टेकून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार. आकाश तत्वाच्या स्वरूपात असलेली ही देवता त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आकाश तत्वाप्रमाणे आपले उच्च विचार, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणे बोलणे होत आहे. प्रत्येक क्षणाला आकाश तत्वाचे आभार मानायचे. या पवित्र योनीशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र चांगले बोलण्याने आपण प्रत्येकाची मने जिंकून घेत आहोत. त्याद्वारे चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहे. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. आपल्या कर्मांचा हिशोब चित्रगुप्त त्यांचे स्थान आपल्या दोन्ही खांद्यांवर. चित्रगुप्तांचे खूप आभार मानायचे. हमद्वारे हम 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 अतिशय हुशार असलेली ही पवित्र योनी बघा, या योनीमध्येच आपल्याला कळतंय कुठली कर्म केल्यामुळे आपण पुण्याचा साठा करत आहोत. प्रत्येक क्षणाला या योनीचे आभार मानायचे. प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. शरीरामधल्या तीन महत्त्वाच्या नाड्या, इडा नाडी, पिंगळा नाडी आणि सुषुम्ना नाडी, जी आपल्या माकड हाडाच्या आतमध्ये आहे, जिच्यावर आहेत आपली सक्षम सातही चक्र, जी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार सक्षम सुषुम्ना नाडीचे हमद्वारे. हम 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 दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा.
सतत दुसऱ्यांचे चांगले करण्याचा विचार दृढ होत आहे. आपण एक पवित्र आत्मा आहोत. या पवित्र योनीत आपण हे मनुष्य रूप धारण केलेले आहे. हे शरीर नश्वर आहे, पण आत्मा चिरंजीवी आहे. आपल्या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. सक्षम आज्ञा चक्राचे खूप आभार. दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. इथून सुरू होतो आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. या ब्रह्मांडामध्ये असलेल्या सगळ्या दैवी शक्तींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्या. एकदाच ओमचं उच्चारण करा. अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर. सगळ्या गुरूंचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत.
परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे. पंचतत्वांनी तयार झालेले हे शरीर अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे आपला पंचकोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व, आकाश तत्व, विविध प्रकारचे वायू व्यवस्थित काम करत आहेत. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे आणि त्याद्वारे आपला आनंदमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार सक्षम दोन्ही मेंदूंचे, चांगल्याच विचारांचे, शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत आजच्या सुंदर दिवशी. महागौरी आणि महालक्ष्मी यांचे आपल्याला गणरायांसोबत भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार या सगळ्यांचे, या पवित्र ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार. शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे.